नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड टर्म एक्झामिनेशन दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण पन्नास गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाची वेळही दिली जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका मित्रांनो आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या पॅटच्या क्वेश्चन पेपरही आपल्याला हव्या असतील संकलित मूल्यमापन दोनच्या, तर त्या पाहण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. ही प्रश्नपत्रिका व्यवस्थित आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला अभ्यास करायला सोपं जाईल. असाच पेपर आपला असणार आहे. एकूण पन्नास गुणांचा पेपर पहा सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाची वेळही दिली जाणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, आठ गुणांसाठी पाच उपप्रश्न त्यामध्ये विचारलेले आहेत. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि सोडवा. त्यानंतर बी भाग दोन गुणांसाठी बघा, त्यांचे सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला परफेक्ट दिलेली आहेत. काळजीपूर्वक बघा आणि पाठांतर करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू आपला दहा गुणांसाठी असणार आहे. बघा, त्यासाठी विचारलेले प्रश्न, एक पॅसेज दिलेला आपल्याला पी व्ही सिंधूज या पाठावर आधारित आणि त्यावर आधारित हे सर्व प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत, ते या पद्धतीने सोडवायचे आहेत. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं. हा पॅसेज, त्याचंही वाचन करायचं आहे, त्यावर आधारितच आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत.
त्यानंतर पुढचा भाग पॅसेजचा. ए टूसाठी विचारलेले प्रश्न. त्यानंतर match the column. A four, question number three, poetry विभाग. बघा, त्या कवितेवर आधारित आपल्याला ॲक्टिव्हिटीज कंप्लीट करायच्या आहेत. ए भाग पाच गुणांसाठी आहे. या पद्धतीने ते सेंटेन्स कंप्लीट करायचं. त्यानंतर रिलेटेड शब्द, रॅमिंग वर्ड्स, बी भाग, ट्रूथ पोएम दिलेली आहे आणि त्या पोएमवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला या पद्धतीने लिहायची आहेत.
सेक्शन फोर क्वेश्चन नंबर फोरसाठी विचारलेले प्रश्न दहा गुणांसाठी बघा. ते अनसीन पॅसेज दिलेला आहे आपल्याला आणि त्या पॅसेजवर आधारित वरील प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. त्यानंतर ए टूसाठी विचारलेला प्रश्न बघा. हेच उत्तरं या ठिकाणी लिहिलेली आहेत, आपल्याला पॅसेजमधली ती व्यवस्थित कळतील. चार पॉईंट लिहा ते कुठेही. त्यानंतर पुढचं जोड्या लावा. पुढचा प्रश्न, लेटर रायटिंग. त्यानंतर शेवटचा विभाग सहावा, ट्रान्सलेशनसाठी पाच गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारला बघा, अतिशय सोपा आहे. ए, बी आणि सीमध्ये काही शब्द विचारलेले आहेत, काही घोषवाक्य आहे, त्यांचा अर्थ लिहायचा आहे आणि म्हण लिहायचं आहे. सक्सेस म्हणजे यशस्वी, फ्लेवर म्हणजे सुगंध, प्रोग्रेस म्हणजे विकास. Service to man is service to God. मानवाची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. त्यानंतर we should help to poor and needy. गरजू आणि गरिबांना मदत केली पाहिजे. आणि तो कोकरासारखा शांत आहे, याचं उत्तर he is as calm as lamb. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची सेकंड टर्म एक्झामिनेशनची इंग्लिश विषयाची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.